या पुढे.
वरती वरती गेलं पाहिजे.
एक वाजून पाच मिनिटांनी, हां पुढे एक वाजून पाच मिनिटांनी मुलगी झाली.
सगळ्यांचं अभिनंदन.
<laughs>
कारण सगळ्यांनी तुम्ही खूप मौल्यवान वेळ दिला आमच्यासाठी आणि मौल्यवान वेळ दिला सगळ्यांनी आमच्यासाठी आणि अगदी वेळात वेळ काढ.
चला. हां हां, तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पहिली मुलगी आलेली, पहिली कन्या.
हो, कन्या आम्हाला सर का मुलीचीच खरं खूप हौस होती आणि आम्ही फक्त बोलून दाखवत नव्हतो.
खरंच
आमच्याकडे मुल हो हो कारण ना आमच्याकडे मुलांचाच वंश जास्त आहे, मुली नाही.
खरंच वाटत होतं की पहिल्या वेळेसच. आता हे तुम हां, आता हा तुमचा मुलगा हां इंजिनियर आहे आणि तुम्हाला खरं मनापासून वाटत होतं त्याला पहिल्या वेळेस मुलगीच व्हावी.
मला हो हो म्हणजे तिचं पण स्वप्न होतं, ती स्वामिनीच म्हणत होती, स्वामिनीचे बाबा.
हो, नाही तिचं तर मला माहीत होतं.
हा,
हां, ती नेहमी म्हणायची की मला जवळजवळ नऊ महिने म्हणायची ती की मला मुलगी झाली पाहिजे.
ते असं म्हणतात ना किंवा चिंतन नाही करायचं, कारण चिंतन केलं की त्याचं क्रॉस कनेक्शन होतं नाही का.
सो हां,
मुलीचं स्वप्न बघितलं तर मुलगा, म्हणून आम्ही अं, म्हणजे मनात होतं फक्त स्वामी.
सासू मुलाचं स्व सासू मुलाचं स्वप्न बघायची आणि सून मुलीचं स्वप्न बघायची.
हा आणि नाही नाही तसं काय नाही सर, पण मी पण तिला म्हणायची की नाही आधी तू मुलगी मुलगी म्हणू नको, कारण मुलगा झाला तर नाही का, हा त्याच्यापेक्षा ते हा ते पॉझिटिव्ह थिंकिंग होतं.
<laughs> नाही, तसं काही नव्हतं. हां हां, तिला हां, पण तिने नऊ महिने ज्यावेळेस आमच्याकडे यायची ना त्यावेळेस ती मुलगीच मुलगीच हां मुलगीच होईन म्हणायची.
हो, मुलगीच होत.
हां, मुलीचे वडील किती खुश आहेत.
बघ की.
<laughs> बघा बघ, त्या चेहरा घे रे, चेहरा घे, त्याचा वडिलांचा चेहरा घे. हां, कसला खुश आहे एकदम मुलीचे वडील. हां, आई आजी पण खुश आहे, आई तर खूप खुश आहे.
हो,
तुमच्यासारख्या सासू जर असतील प्रत्येक कुटुंबामध्ये की ज्यांना खरंच मनापासून वाटतं की आपल्या सुनेला मुलगी व्हावी, तर ह्या समाजामध्ये खूप प्रगती होईल.
तर आमचं स्वप्न पूर्ण झालं. हो, प्रश्नच नाही.
हां हां, त्यामुळे आम्ही अशी अपेक्षा धरायला काही हरकत नाही की प्रत्येक कुटुंबामध्ये तुमच्यासारखी सासू असायला पाहिजे.
धन्यवाद.
हं, ठीक.